कोळी साहेब बोलताय का हा दादा बोला हा मी पंढरपूर न बोलतोय कोळी समाजाचा अभ्यासक बाळासाहेब बोला बोला बोला, बोला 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 साहेब तुम्ही त्या दिवशी कोळी समाज हा बोगच आहे असं वक्तव्य अरे अरे तुम्ही समजून घ्या आपला मध्ये मा... आपण मासेमारी मध्ये आहे का नाही नाही तुम्ही मग मच्छीमार कोळी म्हणायला पाहिजे होत ना, ना तुम्ही हा ते सांगितलं नाही पण ते काय आता बघा एक आमदार विधान परिषद मध्ये आहे हा त्यांच्या समाजाचा हा तो सुद्धा सांगतो आम्ही आदिवासी दादा सांगा आपल्या मध्ये कोणाकोणाला घ्यायचे आपण नाही नाही सुप्रीम कोर्टान ना सोन कोळी ग्रुप मधले जे कोळी आहेत हा। ते ऑलरेडी एसबीसी मध्ये एकोणीसशे चौऱ्याण्णव ला वर्ग केलेले आहेत हा। आणि कोस्टल एरिया सोडून उर्वरित महाराष्ट्रातले सगळे कोळी हे एस टी मध्ये येतात ना ट्रायबल मध्ये येतात ना आमच्या महादेव कोळ्याला एक वेगळा इतिहास आहे आणि एकोणीसशे एक ते एकोणीसशे एक्केचाळीस पर्यंत कोळी समाजाची जातवार जनगणना झाली नाही त्यावेळेला देश हा ब्रिटिश सरकारच्या ताब्यात होता मग तुम्ही म्हणताय महादेव कोळीच्या नोंदी आणा कुठून नोंदी आणणार नाही ना, आम्ही आम्ही कुठे महादेव कोळीच्या ना, नाही नाही ना, ना, तुम्ही काय म्हणताय की यांच्या नोंदी नुसत्या कोळी आहेत आणि हे ना बोगस कोळी आहेत बघा तुम्ही एका संविधानिक पदावरती बसून असं एखाद्या समाजाला असं भावना दुखवेल असं बोलणं बरोबर नाही साहेब तुम्ही बोलताच आहे नाही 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 आहे ना तुम्ही मच्छीमार म्हणायला पाहिजे होता ना तुम्ही म्हणला ना कोळी आम्ही पण आरक्षण आम्हाला तर कुठे जातीचे दाखले तुम्ही देताय सांगा ना आम्हाला जातीचे दाखले मिळत नाहीत वैधता आम्हाला मिळत नाही आणि आमच्या नावावर तुम्ही आमची लोकसंख्या गृहीत धरून म्हणजे टोटल टी एस पी मध्ये त्रेचाळीस लाख आहे आणि ओटीएस मध्ये एकसष्ट लाख लोकसंख्या आहे आदिवासी ही सगळी टोटल एक कोटी पाच लाख लोकसंख्या आहे महाराष्ट्राची मग हे नऊ टक्के असल्यामुळे तुम्ही नऊ टक्के फंड घेतला नऊ टक्के राजकीय आरक्षण पंचवीस आमदार आहेत ना आता मग आमदार खासदार घेताना तुम्हाला आमची लोकसंख्या चालते आणि सवलती देताना आम्हाला बोगस म्हणता तुम्ही हे कितपत योग्य आहे नाही आतापर्यंत तुम्हाला भेटलं नाही का असं ना, ना आता, आता आता तुम्हाला एक सांगतो आम्ही मागे औरंगाबाद कोर्टामध्ये टाकली होती केस हुँ. का बा हे आपले टोकरे कोडी अमुक हे आपले आहे जे बाकी आहे ते केस आम्ही जिंकलो होतो पण औरंगाबाद आपण इकडे मू दिल्लीला हारलो होतो आम्ही कोडी कोडीच्या ज्या केस टाकली होती ना बाबा दुसऱ्या याच्यात यायला नको दुसरे समुद्र सोन सोनकोळी ग्रुप तेवढा आपल्या एस टी मध्ये येत नाही बाकी महाराष्ट्रात आता अहमदनगर मधुकर पिचडच्या नोंदी सगळ्या कोळीच आहेत ना आणि असे काही आम्ही माहिती अधिकारात माहिती काढलेली आहे की काही आदिवासी आमदारांनी धर्मांतर केलेलं आहे आणि ते एमपी आणि गुजरात मधून आले एकोणीसशे पन्नास पूर्वी या देशाचे महाराष्ट्राचे रहिवाशी नव्हते असे आमदार आमच्याकडे यादी आहे माझ्याकडे आता उद्या आम्ही ती सुद्धा लावून धरू ना तुम्ही जर आमच्या आरक्षण आम्ही जर मूळ आदिवासी आहोत कोळी जमात कोळी हीच ट्रायबल आहे तुमच्या भिल्लामध्ये ही आहेत भिल्ला का पोट जाती आहेत का नाही एकशे ऐंशी जाती आहे ना नाही नाही तुम्ही भिल्ल जमातीचे ना मग आम्ही भिल्लाला कधी म्हणलं का भिल्ला हा बोगस आहे भिल्ला हा खोटा आहे असं कधी बोललो का आम्ही तुम्हाला आम्ही तुम्हाला कधी बोगस म्हणत नाही अट्ठेचाळीस जमाती म्हणताय तुम्ही सत्तेचाळीस जमाती म्हणताय कुठे सत्तेचाळीस जमाती सत्तेचाळीस जमाती कुठे कुठं राहता सांगता का तुम्ही लिस्ट टाकून द्यायच्या कुठे नाही तुमच्याकडे आहे ना तुम्ही आता संविधानिक पदावर आहे विधान कायदे मंडळाचे सभासद आहात ना तुम्ही हो हो तुम्हाला सगळ्या गोष्टी माहित पाहिजेत ना मग अजून साहेब तुम तु, तुम्ही कुळी समाजाबद्दल असं चुकीचं वक्तव्य केल्याबद्दल तुमचा निषेध करतो मी चालेल ना आणि इथून इथून पुढे पुढे आमच्या समाजाला तुम्ही काय बोलायचं नाही नाही तुला कोणी अधिकार देऊन टाकलं तुला कोणी अधिकार तू मागून घे ना तुझे काय आहे तू ओरिजिनल आहे मागून घे ना तुला कोणी थांबवलं का नाही नाही तर नाही एवढ्या एवढ्या जेव्हा बोलतो एवढ्या जोरात बोलतो तर आतापर्यंत का घेतलं नाही घेतो ना का दिल नाही मला एक सांगा का दिलं नाही तुला कोणी थांबवलं का तू आता कुठे दबाव टाकला टाकला तुम्ही तुम्ही बघा ना तिथे आमच्या पत्र दिलं त्याच्यात तुमचा उल्लेख आहे का बघा त्याच्यामध्ये तिथे जे मुख्यमंत्रीला पत्र दिलं आहे ना त्याच्यात तुमचं आहे का बघा नाही रे तिथे बघा तो पत्र व्हायरेट व्हायरल केला आहे ना तो पत्र बघून घ्या मग बोला तर तुमचा तुमचा व्हिडिओ आहे नाही धनगर समाजाला तुम्ही म्हणला की बाबा धनगर समाज बसत नाही आपल्या ह्याच्यामध्ये तुम्ही म्हणताय तसं काय असेल आता, आता पर, परवाच्या याच्यामध्ये ने लोकसभे टाकले आणि त्याने सांगितले आम्हाला बी घ्या आता ते आपले आहे का सांगा नाही ना त्यांची संस्कृती आपली जुळतच नाही ना मग त्या त्यांना सांगितलं ना का आम्हाला घ्या त्याने ना आम्ही पण वाघ पूजा करतो निसर्ग पूजा करतो आम्ही पण पन...